मला तर मनापासून समाधान एवढ्यासाठीच आहे की आता ज्यावेळी मी कुलदीपच्या बाजूला बसलो होतो, एखाद्या व्यक्तीनं उद्योगमंत्री आल्यानंतर काही अन्य गोष्टीची चर्चा केली असेल, पण कुलदीपनं माझ्या हातामध्ये एक चिठी दिली आणि या चिठीमध्ये नक्की शिवसेना भाजपचे उमेदवार म्हणून ते तुमच्या शहरामध्ये काय काय करणार आहेत आणि ते करण्यासाठी शासनानं त्यांच्या सोबत राहिलं पाहिजे, अशा पद्धतीने त्यांची भूमिका आहे. मला असं वाटतं की पालखी भवन करायचं आहे, फुटबॉलचं स्टेडियम करायचं आहे, ITIची नवीन बिल्डिंग करायची आहे, महिला बचत गटासाठी विक्री केंद्र करायचं आहे, खोपोली भाजी मार्केट त्यांना सुधारायचं आहे आणि आदिवासी बंधू भगिनींसाठी भवन देखील बांधायचं आहे आणि कला केंद्र देखील करायचं आहे. मी एवढं वाचल्यावर खात्रीलायक सांगतो की एवढं जर तुम्ही करू शकला तर पुढच्या 5 वर्षानं तुम्ही बिनविरोध निवडून याल, एवढी ताकद शिवसेना आणि भाजप तुम्हाला आहे. आता आपल्या विरोधामध्ये कोण उभा आहे, कशासाठी उभा आहे याची चर्चा करण्याची अजिबात आवश्यकता नाही. जर आपल्याला एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास आहे, जर आपला देवेंद्रजींच्या नेतृत्वावर विश्वास आहे, जर RPIच्या नेते मंडळींच्या नेतृत्वावर आपला विश्वास आहे, तर आपण समाजाची बांधिलकी ठेवून विकास कामं जर केली तर कुठचीही ताकद आणि कसलीही ताकद महायुतीच्या उमेदवारांना रोखू शकत नाही, ही माझी 100% खात्री झाली. यायला उशीर झाला, थोडं थांबत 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 येत होतो, विचारत होतो महेंद्र शेठ थोरवेंचं काम कसं आहे, आप्पा बारणांचं काम कसं आहे, आमच्या कुलदीपचं काम कसं आहे. पण ज्या 4-5 ठिकाणी विचारलं तिथं रिझल्ट 100% लागला. सगळ्यांनी सांगितलं की जे तुमचे नेते या ठिकाणी काम करतात ते विकासाची चर्चा करतात, तुमचे उमेदवार विकासाची चर्चा करतात. समोरचे कदाचित बदनामी करत असतील, समोरचे कदाचित तुमच्यावर टीका करत असतील, पण तुमचे उमेदवार आणि तुमचे नेते टीका न करता आम्हाला या शहरासाठी काय करायचं आहे हे माथेरानला देखील सांगतात, इथं देखील सांगतात आणि कर्जतला देखील सांगतात. अशा पद्धतीनं तुमची विकासात्मक युती झाली असं लोकांनी सांगायला सुरुवात केलेली आहे. त्याच्यामुळं महेंद्र शेठ, तुम्ही केलेले विकासाचे सगळे प्रकल्प असतील, तुम्ही आणलेले 135 कोटी रुपये असतील, आदरणीय आप्पांनी स्वतःचा मतदारसंघ म्हणून या भागामध्ये रेल्वेचे सोडवलेले प्रश्न असतील, माझ्याकडनं जो रासायनिक प्रकल्प येत होता त्याला स्थगिती देखील आप्पांनी घेतली. हे सगळं कशासाठी आपण करतोय? तर माझ्या शहरातला नागरिक हा अतिशय सुखानं राहिला पाहिजे, आनंदानं राहिला पाहिजे आणि कायमस्वरूपी त्याच्या चेहऱ्यावर आमच्या महायुतीच्या मार्फत हास्य हास्य असलं पाहिजे. यासाठी आमची नेते मंडळी प्रामाणिकपणाची उपाययोजना करतात.
संपूर्ण मतदारसंघातील खोपोली असेल, कर्जत असेल, माथेरान असेल, या तिन्ही नगरपालिकेच्या निवडणुकाला सामोरं जात असताना आज या ठिकाणी खोपोली नगरपालिकेमध्ये उद्योगमंत्री उदयजी सामंत हे सर्व शिवसेना, भारतीय जनता पार्टी, RPI महायुतीच्या उमेदवारांना आशीर्वाद देण्यासाठी, शुभेच्छा देण्यासाठी आज खोपोली शहरामध्ये या ठिकाणी त्यांची सभेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की खोपोलीची जनता ही सुज्ञ आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या साऱ्या जनतेने खोपोलीच्या उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन महायुतीचे उमेदवार म्हणून मला त्या ठिकाणी प्रचंड बहुमत या ठिकाणी दिलेलं होतं.
थोडं खाली खाली.
आणि पुन्हा एकदा नगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना खोपोलीच्या सर्व जनता नगराध्यक्षाचे उमेदवार कुलदीपजी शेंडे आणि सर्व महायुतीचे उमेदवार या सगळ्यांना प्रचंड बहुमताने विजयी करतील हा आत्मविश्वास आमच्या साऱ्यांकडे आहे. आणि म्हणूनच आता आपण पाहताय की राज्यातील शिवसेनेचे असणारे नेते आता आपण माथेरानला मंगळवारी त्या ठिकाणी शंभूराजे देसाई यांची सभा त्या ठिकाणी माथेरानला होणार आहे.
खाली घ्या समाधान
कर्जतला 30 तारखेला सभा होणार आहे. 30 तारखेला खोपोलीला सुद्धा आपण त्या ठिकाणी प्रचाराच्या शेवट करत असताना त्या ठिकाणी सभेमध्ये रूपांतर होणार आहे. आणि अशा पद्धतीने अतिशय चांगल्या पद्धतीची प्रचाराची रणनीती या संपूर्ण तिन्ही नगरपालिकामध्ये शिवसेना, भारतीय जनता पार्टी, RPIच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे.
साहेब.
तर आता प्रचाराची रणधुमाळी सुरू झालेली आहे.
वरती घे, वरती घे.
वचननामा, जाहीरनामा आता एक 2-3 दिवसामध्येच आपण प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी प्रसिद्ध होतील आणि खोपोलीच्या जनतेला विकासात्मक दृष्टिकोन ठेवून हे विजन आम्ही मागच्या 5 वर्षापूर्वी पण दिलेलं आहे, 5 वर्षापासून देत आलेलो आहे. पण पुढील काळामध्ये सुद्धा कर्जत असेल, माथेरान असेल आणि खोपोली नगरपालिकेमध्ये जी जी महत्त्वाची विकास कामे आहेत, ह्या विकास कामांना आपण प्राधान्य देऊन खोपोलीचा सर्वांगीण विकास व्हावा, कर्जतचा नगरपालिकेचा सर्वांगीण विकास व्हावा, माथेरानचा व्हावा, या दृष्टीने आपण राज्य सरकारच्या माध्यमातून जेवढा विकास आपल्याला या ठिकाणी करता येईल, एक सरकारमधील आमदार म्हणून माझीसुद्धा भूमिका त्यामध्ये राहील, पण जास्तीत जास्त विकास करण्याचा प्रयत्न आम्ही नगरपालिकेच्या माध्यमातून एकत्रपणे त्या ठिकाणी कुलदीपजी शेंडे यांच्या रूपाने आपण त्या ठिकाणी एकत्रपणे करणार आहोत. आता ज्या पद्धतीची परिवर्तन आघाडी त्यांनी संपूर्ण या ठिकाणी खोपोली असेल, कर्जत असेल या ठिकाणी केलेली आहे आणि ही परिवर्तन आघाडी करत असताना उबाठाच्या काही लोकांना त्या ठिकाणी उमेदवारांना त्या ठिकाणी उमेदवारी देतो असं सांगितलं आणि उमेदवारी दिलीसुद्धा, पण त्या ठिकाणी छुप्या पद्धतीने त्या ठिकाणी उमेदवार भरण्यात आले असं मला त्यांनी माहिती पत्रकारांच्या माध्यमातून, पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्या ठिकाणी आम्हाला मिळाली. परंतु अशा पद्धतीने पाठीत वार करणारं राष्ट्रवादीचं हे नेचरच आहे आणि त्यांचा हा नेहमीचा धंदा आहे, त्यामुळे ते फसवणार ह्या गोष्टीची कल्पना सगळ्यांना आम्हाला होती, परंतु आमच्या काही लोकांना त्या ठिकाणी उबाठात राहिलेले आहेत त्या विचारांना नव्हती, त्यांनासुद्धा त्या गोष्टीची जाणीव त्या ठिकाणी झालेली आहे आणि त्यांनासुद्धा आता त्या गोष्टीची कल्पना आलेली आहे. त्यामुळे ते शिवसैनिक आहेत, बाळासाहेबांचे विचार त्यांच्याबरोबर आहेत, बाळासाहेबांचे विचार आमच्याबरोबर आहेत. दोन भावांमध्ये जसं मतभेद असतात तशा पद्धतीचं दोन शिवसेनेमध्ये हे मतभेद आहेत, परंतु विचार एक आहे. शिवसेना हा बाळासाहेबांचा विचार आहे आणि अशा वेळी राष्ट्रवादीशी संघर्ष हा पारंपरिक आमचा 25-40 वर्षापासून शिवसेना संघर्ष राष्ट्रवादीशी, काँग्रेस राष्ट्रवादीशी करत आलेली आहे. त्यामुळे आता जरी त्या ठिकाणी जरी तिची अशा पद्धतीची फसवणूक जर झालेली असतील तर जे शिवसैनिक आहेत ते प्रामाणिकपणे आम्हाला त्या ठिकाणी मदत करतील. बघा, त्या ठिकाणी सुनील तटकरे हे कुटीरनीतीचे डाव हे प्रत्येक ठिकाणी खेळत असतात. त्यांना ह्या गोष्टीची कल्पना आहे की त्यांनी मागच्या वेळी विधानसभेलासुद्धा तो प्रयत्न त्या ठिकाणी केलेला होता. त्यामुळे त्यांनी आता दोघांचं मतांचं गणित मांडून त्या ठिकाणी एकत्रपणे राष्ट्रवादी आणि उबाठा एकत्रपणे येण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी त्यांनी केलेला आहे आणि ते सातत्याने ते करत राहणार. परंतु मला त्या गोष्टीचा काही फरक त्या ठिकाणी पडत नाही. माझ्याबरोबर ह्या मतदारसंघाची जनता आहे आणि ज्याच्याबरोबर जनता उभी असते आणि त्या जनतेच्या माध्यमातून अनेक नेते आपण पाहिलं की त्यांचं राजकीय खालसा झालेलं आपण पाहिलेलं आहे. सुनील तटकरेंचं सुद्धा नेतृत्व जे का ज्या पद्धतीने कुटीरनीतीचं नेतृत्व संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये ते त्यांनी आता उभं केलेलं आहे, हे रायगडची जनता खालसा केल्याशिवाय राहणार नाही, मी हे जाहीरपणे या ठिकाणी सांगतो.